Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार गोपीचंद पडळकरांसह संबंधितांवर गुन्हा दाखल करा, अन्यथा कुटुंबासह आत्मदहन करू. मृत अभियंत्याच्या कुटुंबाचा इशारा, घातपात असल्याचा केला आरोप. सांगली जिल्हा परिषद अभियंता संघटनेचेही निवेदन. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. भाजपाचे जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह त्यांच्या स्वीय सहाय्यकाविरोधात गुन्हा दाखल करावा, अन्यथा कुटुंबासह आत्मदहन करू असा इशारा सांगलीतील एका कुटुंबाकडून पोलिसांना देण्यात आला. काही दिवसांपूर्वी सांगलीतल्या कृष्णा नदीत जत पंचायत समितीत कार्यरत असणाऱ्या कनिष्ठ अभियंता अवधूत वडार याचा मृतदेह आढळून आला होता. याप्रमाणे मृत वडार कुटुंबाकडून हा घातपात असल्याचा आरोप करत बिल काढण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकरांसह त्यांचे स्वीय सहाय्यक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह पंचायत समितीतील अधिकाऱ्यांकडून मानसिक छळ करण्यात आला असून यातूनच हा घातपात प्रकार घडल्याचा आरोप देखील मृत वडार कुटुंबाकडून करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी संबंधितांच्यावर गुन्हे दाखल करावेत, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर कुटुंबासह आत्महत्या करू असा इशारा देण्यात आला. दरम्यान शहर पोलिसांकडून या प्रकरणी तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. तर दुसरीकडे जिल्हा परिषद अभियंता संघटनेमार्फत शोकसभा वसंतदादा सभागृह जिल्हा परिषद सांगली या ठिकाणी आयोजित केलेली होती. सदर शोकसभेत त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्व सभासदांनी 2 मिनिटाचं मौन बाळगून त्यांना श्रद्धांजली वाहिली. तसेच काळ्या फिती लावून निषेध व्यक्त केला. त्यानंतर एकमतानं अवधूत वडार यांचं शवविच्छेदन झाल्यानंतर त्यांचा मृतदेह ताब्यात घेण्यास त्यांच्या कुटुंबियांनी नकार देत काही आरोप केले. त्या आरोपांची सखोल चौकशी करून जे कोण दोष असतील त्यांच्यावर कारवाई असं निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद अभियंता संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष अशोक कांबळे, राज्य उपाध्यक्ष युवराज बाबर, सचिव अनिकेत मदने, उपाध्यक्ष विनय मगदूम, प्रमोद शेंडगे व जिल्हा कार्यकारिणीतील इतर पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव रवीना अशोक वडार.
मयत शाखा अभियंता अवधूत अशोक वडार याची मी नात्याने बहीण असून दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी त्याचा घातपात घडवून आणलेला आहे. त्या दिवशी तो व्हिडिओ कॉन्फरन्स अटेंड करण्यासाठी ऑफिसमध्ये गेला आणि काहीच वेळात तो घरी येऊन त्याने आक्रोश केला की ही लोकं मला मारून टाकणार आहेत. कारण विचारता तो म्हणाला की ॲडिशनल CEO Manoj Jadhav आणि CEO विशाल नरवाडे यांनी त्याला तुझा मेमोच काढतो अशा अपमानजनक भाषेमध्ये त्याला घातपात घडवण्यासाठी प्रवृत्त केलं. त्यानंतर त्या दिवशी तो घरातून निघून गेला आणि त्याच्या आम्हाला नदीमध्ये, कृष्णा नदीमध्ये त्याचा मृतदेह सापडला, त्याला पोहता येत असून सुद्धा. त्या दिवशीची ही घटना. त्याच्या आधी 6 महिने काही लोकांना त्याला प्रचंड मानसिक त्रास दिलेला आहे. त्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी PAच्या मार्फत त्याचं नाव विजय मेटकर यामार्फत असे म्हणायचे की तुझ्या बापाच्या खिशातून बिल काढत नाहीस, तुझ्या घरातून बिल देत नाहीस, सांगतोय तेवढं कर, सांगल तेवढा आकडा तू लिही, असं त्याला ऑफिसमध्ये नेऊन, आमदाराच्या ऑफिसमध्ये नेऊन त्याच्याकडनं ही बिलं काढून घेतलेली आहेत. हे झालं 6 महिन्यापूर्वी. त्याचसोबत त्याला माजी जिल्हा परिषद सदस्या यांचे पती सुनील पवार यांनी प्रचंड मानसिकता दिलेला आहे. घरातून घेऊन जाऊन त्याला गाडीत बसवून दमदाटी करून त्याला आम्ही सांगतोय तसं करायचं, नाहीतर त्याला अपमानजनक भाषेत घाण घाण शिव्या वगैरे देऊन त्याचा मानसिक छळ केला. त्याच पद्धतीनं त्याचे वरिष्ठ हेमंत गायकवाड आणि लोकरे सर यांनी त्याला प्रचंड कामानिमित्त त्रास दिलेला आहे. त्याच्या कामामध्ये सतत चुका काढून त्याला सतत घाणघाण शिव्या देऊन त्याला घाणघाण बोलून त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं किंवा त्याचा घातपात घडवण्याचा प्रयत्न करून आणलेला आहे. आणि आत्ताचे व्हिडिओ आणि पहिलेचे व्हिडिओ, आधीचे व्हिडिओ या लोकांनी सुद्धा त्याचा मानसिक छळ केलेला आहे. त्याला घाण भाषेमध्ये बोलून त्याचा घातपात घडवून आणलेला आहे. आणि आम्ही याबद्दलची नोंद करण्यासाठी ऑफिसला आल्यानंतर इकडची लोकं म्हणजे अधिकारी लोकं आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्यांना आम्ही नोंद झालेला कागद द्या म्हटल्यानंतर, गुन्हा नोंद झालेला कागद द्या म्हटल्यानंतर त्यांनी आम्हाला फक्त घटनाक्रम झालेला कागद लिहून दिला छापून. तर त्यांनी साधी नोंद सुद्धा घेत नाहीयेत. 4 दिवस झाले या घटनेला, शुक्रवारी घटना घडली तरी सुद्धा ते म्हणतायत की थोडा वेळ लागेल कारण आकस्मिक मृत्यू आहे. तर माझं हे म्हणणं आहे की गोपीचंद पडळकर, त्याचा PA Vijay Metkar, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्यांचा पती सुनील पवार, त्याचबरोबर वरिष्ठ अधिकारी हेमंत गायकवाड, लोकरे सर आणि BDO, आत्ताचे त्याचे BDO ऑफिसमधले आणि पूर्वीचे सुद्धा, या संबंधितांवरती तात्काळ कारवाई करावी.
ZP7चं काय?
विजय नरवाडे आणि ॲडिशनल CEO, ज्या दिवशी त्याचा अपमान झाला त्या दिवशी शुक्रवारी CEO Vijay Narwade sir, Vishal Narwade आणि मनोज जाधव या पूर्ण संबंधितांवर कारवाईसाठी चक्र फिरवा, अन्यथा आम्ही आत्मदहन करू. आणि त्याला ऑफिसमध्ये न घेऊन जाता आमदाराच्या ऑफिसमध्ये घेऊन जाऊन त्याच्यावर बळजबरी करून तुझ्या बापाच्या खिशातनं देत नाहीस, तुझ्या घरातनं तू बिल काढत नाहीस, सांगतोय तेवढं कर, असं करून त्याला दमदाटी करून जातीवाचक आईवरून घाणघाण शिव्या देऊन त्याचा मानसिक स्थळ करून शेवटी त्याचा घातपात घडवलेला आहे. तर आम्हाला त्याला बोगस कामं, बोगस बिलं काढण्यासाठी त्याला प्रवृत्त केलेला आहे. तो मला म्हणायचा की माझ्याकडनं बोगस कामं ह्यांनी करून घेतलेले आहेत, माझं सगळं घातपात हे घडवणारच आहेत आणि ते शुक्रवारी घडलेलं आहे. 12 तारखेला घडून आज पण गुन्हा नोंद झालेला नाहीये. त्यामुळे गुन्हा नोंद करून घ्या, अन्यथा आम्ही त्याच पद्धतीनं आम्ही स्वतःचा आत्महत्या करू.
सांगलीवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.